कुत्रा मारलं.
अरे म्हणले एकच केले चालती.
नाही, बाजूला तुकडा निघलाय आता माप घेत मोकळा.
अय बादे बिली का एवढी कशाला आली?
अरे समजे आणखी कसं लागायला लागली.
अरे यार, पण त्यांना पुढे जाऊ द्या.
तुम्हीच निघाला की रे थोडं.
अय बादे, अय यार, थांब दहा मिनिटं.
नमस्कार मित्रांनो, सर्पमित्र अनंत माने या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आज आम्ही मलकापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आमचे जे मित्र आहेत अं, नितीन लोमटे यांनी कॉल केलेला होता. मित्रांनो, हे जे साठवण तलाव आहे याला एक जाळी लावलेली आहे, अं, मासे बाहेर जाऊ नये म्हणून ह्याच्यासाठी एक जाळी लावलेली आहे आणि त्याच्यामध्ये एक धामण अं, जातीचा साप अडकलेला आहे. मित्रांनो, त्याला व्यवस्थितरित्या बाहेर काढू आणि पर्यावरणात रिलीज करू. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तुझं अंग मध्ये बघा.
झाड असल्यामुळं एकदम जाड राहतंय.
दर्शन घ्या आणि पुढे चला, दर्शन घ्या आणि पुढे चला.
एक
ए चला, बाकीची पुढे चला.
बघा की.
ए, चल, त्यांना जाऊ दे पुढे. श्यामा, तुझं काय काम आहे पुढे?
शंभर शंभर.
ए, ए, हा, ए, ए, मला मागे जाऊ दे, तुम्ही जाऊ पुढे. गेला माग.
ऐका इकडे जरली की गळ्यात सोडा बघा तरी.
होय.
फसलंय त्यातलं.
बघा मित्रांनो, एकदम पॅक अडकून बसलेले आणि मुळं त्याला निघायला अजिबात चान्सेस नाही. लांबून घे थोडं,
मुंडकं बाहेर काढतो.
बरंच घे लांबून जरा, घे अजून थोडं लांबून.
मागे सरकार पुढे.
नाही, पॅक अडकलेलं.
गप्प आहे घालाय.
अरे यार, गप की.
ए गप्पा रे.
जाळे हलू नका.
निघाली. आपेच्या त्याजवळ आपेच्या अलीकडे अलीकडे आपेकडे
<laughs>
जरा आपे मुटक.
नाही यार, गप बघा.
थांबा थांबा थांबा.
आपल्याला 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 हाताला आडा घालायला आपल्या. गप की घालू दे मला.
बोल काय तरी काय घालते. अंग फाटन तिथं.
आपल्या सोडून देऊ नको बाहेर.
जास्त आहे होय.
ती काय करीत नसती वन नको.
मग
आवळायला लागलं त्याला खालून.
मोठा बारकं नाही ते तार कसायची.
पकड आणली असती तर दोन मिनिटात झालं असतं सगळं.
हा
हळूहळू चाळवायचं का नाही चाळवायचं?
सर्पमित्र नवीन गुलशन कुमार.
ते निघलंच नाही का थोडं? ती बी अजून अजून बसली.
तिकडे खाली सोडून देऊ का तिला?
हा हा सोडायचं मला थांबायचं.
काय करायचं?
तो हातात धर.
नाही ना रे बाबा.
अरे इथं कशी व्हायची?
अरे
नको नको नको. शिकूट कसं तुटलं रे?
निघाले, चला.
काय शिकूट कसं तुटलं तिथं?
लागला असेल काय काय ह्याच्यात.
होय, काय काढायचं नाही मोठ्या गावात काढायचं. काहीतरी खाल्लेलं फुललं आता तिच्या नरड्यात. मासा खाल्ला तर खूप मोठं आहे माशाचं फुल त्या पल्ल्याच्या गाण्यात. डोकळा का मळ खाल्ले तर बघ तिने किती मासा खाल्ले बघ की. एक दोन डोकडं.
कुठे आहे हो जाडीला तिचं अंग पूर्ण पुढचं गेलं पण
हा हा
तिकडे बोलणार गेलं तिकडे.
मागचं जायना गेलं ना. कसलं आहे मागून?
हा ते झाड असल्यामुळं
ते कशी फुगवी ती चावणी त्रास झाला कशी कशी नाही तर नाही करीत.
दामीनं त्या दिवशी पिंट्याला दाखव, तुला दाखवली का रे?
कुठं
किरण बाई सोलर बाई.
गुलाब द्या.
दगड घेऊन मागायला लागले.
सावऱ्या फाटन.
हो, चावत नाही ना ती.
धरायची का जावं ते एखाद्या वेळेस सावशीत.
चला धरायची एकदा इथं व्हिडिओ काढायचा तर.
एखाद्या वेळेस चावू शकते.
बघा मित्रांनो, एकदम म्हणजे मोठ्या साईज मध्ये आहे धामण.
स्माईल करा असं करा.
आणि आज ह्या जाळीमध्ये अडकून बसलेला होता धामण साप. आणि काय होतंय, बरेचसे पाण्यामध्ये राहणारे ही जी जात आहे दिवड, आपण ज्याला वॉटर स्नेक किंवा चेकर्ड किलबॅक किंवा जे साप आपलं जे मासे पकडणारे आहेत ते त्या सापाला आपलं वेरुळा म्हणून या नावानं ओळखतात. फक्त तो बऱ्यापैकी त्या जाळीमध्ये वेरुळा साप अडकत असतोय, परंतु आज हा धामण सुद्धा त्या ठिकाणी अडकलेला आहे. आणि थोडी जखम झाली मित्रांनो, जास्त नाही. आणि जास्त दिवस जर त्या ठिकाणीच राहत होता तर पुन्हा जास्त अडकून बसत होता तो साप.
कारण की ह्याचा अं, जरी तोंडाचा भाग भाग जरी त्या जाळीच्या होलामधून गेला तरी माग जो मधला भाग आहे ह्या धामण सापाचा बाकीच्या सापाच्या तुलनेत जाड राहतोय, त्याच्यामुळे तो त्या ठिकाणी अडकून बसला. जास्त दिवस राहिला असता तर तो त्या ठिकाणीच मग सडून गेला असता. तरी आज मित्रांनो आमचे जे मित्र आहेत मलकापूरचे नितीन लोमटे सरांनी कॉल केल्यामुळे आपण हा साप वाचवू शकलो. मित्रांनो या ठिकाणाहून पूर्ण बाजूला जर बघितलं तर पूर्ण फॉरेस्ट आहे, याला दुसऱ्या ठिकाणी नेऊन सोडायची रिलीज करायची सुद्धा गरज नाही. हा चुकून त्या ठिकाणी गेलता आणि त्या जाळीमध्ये अडकला. तरी जास्त वेळ न घेता आपण या ठिकाणी पर्यावरणात याला रिलीज करणार आहोत. जो सगळा जो मित्र परिवार आहे आमचा इथला मलकापूरचा, सगळ्यांनी सहकार्य केलं, सगळ्यांचे खूप खूप आभार. चला तर मग जास्त वेळ न घेता याला बाजूलाच आपण पर्यावरणात रिलीज करू. हॅलो.
ये ये म्हणते
इकडे पिंकी.
अरे.
बळा.